नमस्कार मंडळी, काही अतिसभ्य आणि हुशार लोकांना आमचे व्हिडिओ पाहून पोटात त्रास होतो. अशा अतिसभ्य लोकांनी आमचे व्हिडिओ न पाहणेच त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने चांगले राहील. त्यामुळे त्या लोकांनी आमचे व्हिडिओ पाहूच नाही. मंडळी, आमच्या व्हिडिओचे विषय थोडेसे वेगळे असतात, परंतु जगात जे घडतं किंवा जगात जे असतं तेच आम्ही सांगतो. आमची माहिती ही पूर्ण शास्त्रीय दृष्टिकोनातून असते. आमची व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय आहे ड्रेस खालचं गुपित. भाऊ, तू कधी जत्रेत, लग्नात किंवा बाजारात असा एखादा ड्रेस पाहिला आहे का, ज्याने तुझ्या मनात एकच प्रश्न टाकला, यात चड्डी आहे की नाही? काही लोक म्हणतात हे अनुभवाचं काम आहे, काही म्हणतात डोळ्यांचा खेळ आहे. पण खरं उत्तर काय? आज आपण बघणार आहोत त्या 12 गमतीदार खुणा, ज्यावरून गावातले पोरं अंदाज लावतात आणि कधी कधी अगदी चुकूनही जातात. गावात असो की शहरात, लग्नात असो की जत्रेत, काही जणांचे डोळे नेहमीच काहीतरी शोधत असतात. आणि त्यातला एक गमतीशीर विषय म्हणजे बाईने ड्रेस खाली चड्डी घातली आहे की नाही. हे बोलायला जरी हलकं फुलकं वाटलं तरी काही लोक त्याला अगदी रहस्याचा खेळ मानतात. कुणी म्हणतं हे तर अनुभवाचं काम आहे, तर कुणी म्हणतं हा डोळ्यांचा खेळ आहे. नंबर 1, चालण्याचे ढब. लोकांचं म्हणणं असतं, जर ड्रेस खाली चड्डी असेल तर चालताना पावलांचा थोडा घट्टपणा जाणवतो, चाल थोडी सांभाळून होते, म्हणजे पावलं जरा मोजून टाकली जातात. आणि कपडा नसेल तर चाल जरा मोकळी, हलकी वाटते. गावात तर याला चालीचं गणित म्हणतात. चहाच्या टपरीवर कुणीतरी म्हणतं, अरे ती बघ, चालच सांगते काय आहे ते. नंबर 2, बसण्याची पद्धत. लग्नातली बाकं किंवा गावाच्या चौकातली लाकडी बाकं बसताना जरा नीट बघितलं की काही लोक म्हणतात, आहे रे आत अजून एक थर. चड्डी असेल तर बसताना ड्रेस घट्ट बसतो आणि नसेल तर हवेशीर सैल दिसतो. गावच्या बायका तर एकमेकींना चेष्टेत म्हणतात, अगं बसणं सांगतं सगळं. नंबर 3, वाऱ्यांचा खेळ. वारा आला की खरी गंमत सुरू होते. ड्रेस थोडा सरकतो, हालतो. आत अजून एक थर असेल तर वाऱ्याने जास्त फरक पडत नाही, पण नसेल तर हालचाल जास्त जाणवते. काही पोरं तर मुद्दाम वाऱ्याकडे उभं राहतात, कदाचित आज काहीतरी कळेल. नंबर 4, कापड आणि प्रकाश. पातळ हलकं कापड असेल तर उन्हात किंवा तेज दिव्यात थोडा फरक भासतो. गावात याला सावलीचं गुपित म्हणतात. काही जण तर मजेत म्हणतात, सावली सांगते, बाकी काही नको. नंबर 5, हातांची हालचाल. जर बाई वारंवार ड्रेसची घडी नीट करत असेल, किनारा खेचत असेल तर लोक समजतात की आतलं सांभाळावं लागतंय. आणि जर ती निर्धास्त न बघता चालत असेल तर दुसराच अंदाज घेतला जातो. नंबर 6, आवाजाचं रहस्य. हा फारसा लोकांनी विचार न केलेला मुद्दा आहे. काही जण म्हणतात चालताना ड्रेसचा कापड वेगळा आवाज करतो. कपडा असेल तर घर्षणाचा हलका आवाज येतो, नसेल तर आवाज जरा वेगळाच भासतो. गावठी मंडळी तर आवाजाला गुपिताची साखळी म्हणतात. नंबर 7, जुना अनुभव आणि लोककथा. गावातल्या काकू मावश्या थट्टा करत म्हणतात, ओटीवरूनच कळतं. जर काही जण म्हणतात, गुडघ्याच्या हालचालीतच उत्तर आहे. हे ऐकून शहरातले लोक गोंधळतात, हे खरं की फक्त गप्पा? नंबर 8, अफवा आणि चर्चा. जत्रेत, मेळाव्यात, बाजारात किंवा लग्नात कोणाचा ड्रेस थोडा हवेशीर दिसला की कुजबूज सुरू होते. मग हसणं, इशारे आणि दुसऱ्या दिवशी टपरीवरती चर्चा, कालची आठवते का? नंबर 9, गमतीदार किस्सा. आमच्या गावातल्या जत्रेत एकदा वारा इतका जोराचा आला की एका बाईचा ड्रेस थोडा उडाला. गावात दुसऱ्या दिवशी कुणी शेतीबद्दल बोललं नाही, सगळे फक्त त्या वाऱ्याच्या गोष्टी करत होते. नंबर 10, आदर आणि मर्यादा. पण भाऊ, हे सगळं जरी असंच खेळ सांगितलं तरी खरं रहस्य फक्त तीच व्यक्ती जाणते. कुणाचं वैयक्तिक आयुष्य उघडपणे ओळखणं हा आपला विषय नाही, फक्त लोककथेतला मजेदार भाग आहे. नंबर 11, सौंदर्याचं रहस्य. ड्रेसचं सौंदर्य हे त्याच्या रंगात, कापडात आणि घालणाऱ्या व्यक्तीच्या आत्मविश्वासात असतं. आत काय आहे हे जाणून घेण्यापेक्षा ती व्यक्ती कशी वावरते हेच जास्त मोहक वाटतं. नंबर 12, शेवटचा पंच. म्हणून भाऊ, लोक कितीही खुणा शोधत बसले, खरं उत्तर फक्त तीच जाणते आणि रहस्य तसंच राहिलं तरच त्याची मजा राहते. आता तुझं मत सांग, हे अंदाज खरंच जमतात की फक्त कल्पनाशक्तीचा खेळ आहे? कमेंटमध्ये टाक, बघू गावातले आणि शहरातले मतं किती वेगवेगळी आहेत. धन्यवाद.